व्हॉट्सअॅप नेहमीच वापरकर्त्यांसाठी नवनवीन फीचर्स आणत असते आणि यावेळी व्हॉट्सअॅप इव्हेंट प्लॅनिंग आणखी सोपं करण्यासाठी एक नवीन फीचर विकसित करत आहे. आता इव्हेंट शेड्यूल करण्यासाठी वेगळ्या ॲपची गरज नाही, कारण व्हॉट्सअॅप लवकरच तुमच्या चॅटमध्येच इव्हेंट शेड्यूल करण्याची सुविधा देणार आहे. हे फीचर व्यक्तिगत चॅट्समध्ये वापरण्यासाठी आणले जात आहे, जे याआधी फक्त ग्रुप चॅट्सपुरतं मर्यादित होतं. हे फीचर समूह व्यवस्थापक, कुटुंब आणि व्यावसायिक व्यक्तींसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. याच्या मदतीने ते इव्हेंट्सची माहिती अगदी व्यवस्थितपणे शेअर करू शकतात. तसेच वैयक्तिक किंवा कामाशी संबंधित इव्हेंट प्लॅनिंग करणे यामुळे अधिक सोपं होईल. या फीचरमुळे वापरकर्त्यांना पुढील सुविधा मिळतील. यामध्ये इव्हेंटचं नाव, इव्हेंटला नाव देणे बंधनकारक असेल, इव्हेंटचं वर्णन तसेच सुरुवात व शेवटची वेळ यामध्ये अचूक नमूद करता येईल. तसेच इव्हेंटचे ठिकाण यासोबत जोडता येणार आहे, ज्यामुळे सहभागी व्यक्तींना योग्य ठिकाणी पोहोचणं सोपं होणार आहे. इव्हेंटला आमंत्रित केलेल्या व्यक्तींना ते स्वीकारायचं की नाकारायचं याचा सुद्धा यामध्ये पर्याय असणार आहे. या सुविधेमुळे सहभागी व्यक्तींमध्ये अधिक स्पष्टता येईल आणि कोणत्याही गोंधळाशिवाय इव्हेंट प्लॅनिंग होईल. हे फीचर सध्या बीटा टेस्टिंगमध्ये आहे आणि मर्यादित वापरकर्त्यांसाठीच उपलब्ध आहे. मात्र सर्व वापरकर्त्यांसाठी हे फीचर अधिक चाचणी घेतल्यानंतरच लॉन्च केलं जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.